हाय गाईज, तर welcome to Vlog with Mohini channel. तर मॉर्निंगचं रुटीन मी काल शेअर केलं होतं तुम्हाला. दुपारनंतर काम आणि असंच सगळं हे करण्यातच वेळ गेला, त्याच्यामुळे मी शूट नाही केलं. तर रात्री आम्ही निघालो होतो बहिणीकडे, काही शूट करायचं होतं, तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्कीच कळेल. तर हे आम्ही जस्ट इथे चेक करत होतो, एक न्यू ट्रायपॉड घेतला आहे आम्ही, त्याचा पण Vlog मी शेअर करेलच. तर त्यांनी आम्ही शूट करून बघत होतो की it is working like how. तर इथे आमची असंच मस्करी चालली होती. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि लास्टला आमचं सगळ्यांचा फेवरेट शो म्हणजेच बिग बॉस, तर तो बघत बघत आम्ही आमचं काम चालू होतं, हेच कॅन्डल्स बनवणं आणि पॅकिंग करणं. तर या ज्या कॅन्डल्स बघतायत तुम्ही, तर या कॅन्डल्स ज्या आहेत त्या लाडूच्या कॅन्डल्स आहेत, प्लस फ्लॉवर्सच्या पण कॅन्डल्स आहेत. तर त्याच्यासाठी मी सेपरेटली तुम म्हणजे तुम्ही डायरेक्टली मला डी डी एम करू शकता, तर मी तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांची लिंक तुम्हाला शेअर करेल, how to order. तर हा जो बिझनेस आहे हा खूपच आम्ही पॉझिटिव्ह एनर्जीने स्टार्ट केला आहे, जो की होप्स आहेत हा नक्कीच सक्सेसफुल होईल, कारण आत्तापर्यंत दोनशे ऑर्डर आमच्या कंप्लीट झालेल्या आहेत. तर हे मी तुम्हाला एक शेअर करते, एक वन बाय वन फ्लॉवर्सची कॅन्डल डिफरंट्स कलरमध्ये आहेत. तर सेम जसं की लाडूच्या ज्या कॅन्डल्स आहेत त्या त्या पण आहेत आणि ह्या प्लस फ्लॉवर्सच्या पण कॅन्डल्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आहे या कॅन्डल्समध्ये ज्याच्यामध्ये फ्रेग्रन्स आहे, ते फक्त तुम्ही दिवाळी नाही तर इतर दिवशी पण तुम्ही घरामध्ये ते यूज करू शकता. तर त्याच्यामध्ये जास्मिन फ्लेवर आहे आणि केवडा फ्लेवर आहे फ्रेग्रन्समध्ये. तर या बघा ह्या स्टेप्स आहेत बेसिक. जस्ट एक वॅक्स आपण मेल्ट केल्यानंतर त्याला आपण मोल्डमध्ये म्हणजे मोल्डमध्ये टाकल्यानंतर त्याला नंतर आपण ड्राय करून ते काढलं, म्हणजे ते लाडू जे कॅन्डल्स आहेत ते काढले जातात आणि ते आम्ही असे बनवले होते. तर जवळजवळ आम्ही पन्नास ते साठ बॉक्स त्यावेळेस आम्ही सर्वांनी मिळून बनवले आणि हा वेळ आम्हाला कळालाच नाही, रात्रीचे दोन वाजले तरी कसा गेला. एक मूवी लावला होता त्याच्या नादात आम्हाला समजलंच नाही. तर ह्या कॅन्डल्स आहेत, तर मी याच्यासाठी तुम्ही डी एम करा मला आणि मी तुम्हाला त्यांची लिंक शेअर करेल आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स पण शेअर करेल. तर असा होता हा आमचा दिवस संडेचा, मॉर्निंगचा स्टार्ट झाला.
पण मी ओके का?
त्याच्यानंतर मग इथे बघा,
तर फायनली आम्ही आता इथून निघ निघालेलो आहोत आणि मी हिच्या कॅन्डल्स घेतलेले आहेत. तुम्हाला जर हवे असतील तर मी कमेंट तर कमेंट करा. आणि आमचे जे बिझनेस ओनर आहेत, जी की माझी बहीण, तिच्याशी पण आपण डिस्कस करूयात की काय काय तुम्हाला काय तुमच्या प्रतिक्रिया मांडायच्या ते तुम्ही मांडू शकता.
अ, माझी प्रतिक्रिया हीच आहे की माझ्या ह्या होममेड मी can दिवे बनवलेत, not a candle. आपल्या मराठी भाषेत याला मोतीचूर लाडूचे दिवे आहेत स्पेशल दिवाळीसाठी. सो कोणाला पण ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी अ, या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, डी एम करा किंवा खाली मी तुम्हाला माझा नंबर देईलच, त्याच्यावरती मेसेज करा विथ फ्रेग्रान्स. Thank you.
शेठ, तुम्हाला काय बोलायचं?
आम्हाला काय ना, आम्ही सप्लाय चेन मॅनेजर आहे. डिलिव्हरीचं काम आम्ही करतो.
तर असा होता आमचा हा संडेचा दिवस. मॉर्निंग एक दोन वाजेपर्यंत आम्ही इथे स्पेंड केला, त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. तर यानंतर आम्ही काय केलं हे मी पुढच्या व्लॉगमध्ये नक्की शेअर करेल. तोपर्यंत VlogsWithMohini चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Thank you.